नमस्कार, मी माधवी आणि तुम्ही पाहताय Kadak Baat. हमने देखी है उन आंखों की महकती खुशबू, हाथ से छू के उसे रिश्तों का इल्जाम ना दो. किंवा जीने के लिए सोचा ही नहीं दर्द संभालने होंगे, मुस्कुराओ तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे. हे वाचलं की कसं प्रत्येकजण स्वतःला या ओळींसोबत रिलेट करतो, जसं काही या ओळी आपल्यासाठीच लिहिल्या आहेत. या ओळी आहेत सुप्रसिद्ध गीतकार Gulzar यांच्या. नुकताच Gulzar यांना Dnyanpeeth पुरस्कार देण्याची घोषणा करण्यात आली आणि त्यांच्या असंख्य गाण्यांची आठवण झाली. Dnyanpeeth निवड समितीने नुकतीच 2024 साठीच्या Dnyanpeeth पुरस्काराची घोषणा केली आहे. प्रख्यात गीतकार आणि urdu कवी Gulzar आणि संस्कृत विद्वान जगद्गुरू rambhadracharrya यांची 58व्या Dnyanpeeth पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. चित्रकूटमधील तुलसीपीठाचे संस्थापक आणि प्रमुख rambhadracharrya हे प्रसिद्ध हिंदू आध्यात्मिक नेते, शिक्षक आणि 100हून अधिक पुस्तकांचे लेखक आहेत. 1944मध्ये स्थापन करण्यात आलेला Dnyanpeeth पुरस्कार हा दरवर्षी भारतीय साहित्यातील अतुलनीय योगदानासाठी दिला जातो. या प्रतिष्ठेच्या पुरस्कारामध्ये 21 लाख रुपये रोख, वाग्देवीची मूर्ती आणि सन्मानपत्र यांचा समावेश आहे. Dnyanpeeth पुरस्कार विजेत्या प्रतिभा राय यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने यांची निवड केली आहे. आता सविस्तर जाणून घेऊया गीतकार Gulzar यांच्याविषयी. Gulzar हे hindi चित्रपटसृष्टीतले त्यांच्या कामासाठी ओळखले जाणारे कवी आहेत. ते या काळातील उत्कृष्ट असे urdu कवी आणि गीतकार मानले जातात. याआधीही त्यांना त्यांच्या कामासाठी 2002मध्ये sahitya academy पुरस्कार, 2013मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार, 2004मध्ये पद्मभूषण आणि 5हून अधिक राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाले आहेत. 18हून अधिक त्यांची पुस्तके प्रकाशित आहेत. दो ही त्यांची पहिली कादंबरी, त्याचा अनुवाद टू या नावाने प्रसिद्ध आहे. उर्दूमधील सध्याचे अग्रणी म्हणून Gulzar ओळखले जातात. शिवाय इतर भाषेतील साहित्याचं उर्दूमध्ये भाषांतर देखील ते करतात. Gulzar हे फाळणीच्या जखमा घेऊन मुंबईमध्ये कामासाठी दाखल झाले. इथं मोटर मेकॅनिकचं ते काम करायचे. विमल रॉय, ऋत्विक घटक अशा दिग्गज मंडळींसोबत त्यांनी काम केलं आहे. साहित्य हे त्यांचं पहिलं प्रेम. त्यातून गीतकार, मग सिनेमा दिग्दर्शक आणि पुन्हा लेखक, कवी आणि गझलकार म्हणून ते स्थापित झाले. गुलजारी कविता म्हणून त्यांच्या गीतांना, कवितेला एक वेगळी ओळख मिळाली. आपल्या गीत आणि कवितेच्या मध्यस्थानी त्यांनी सामान्य माणसाची अगतिकता, बेबसी त्यांनी ठेवली. त्यांनी लिहिलेलं पहिलं गीत होतं मोरा गोरा अंग लैले. या गीतानं रसिकांना साहिरच्या जाने क्या तूने कही या गीताची आठवण करून दिली. Gulzar स्वतःवरती असलेला साहिरचा प्रभाव कायमच मान्य करत आले आहेत. एक अकेला इस शहर में आबोदाना ढूंढता है हे गीत असो किंवा मग is mod से जाते है हे आंधीमधील गीत असो, त्यांच्या गीतांमध्ये कायमच एक दीर्घ अर्थपूर्ण अशी कविता आपल्याला स्थापित झालेली दिसते. तरुण पिढीमध्येही ते दोन गाण्यांमुळे लोकप्रिय झाले. एक म्हणजे ओंकारा पिक्चरमधील बिडी जलेले जिगर से पिया आणि दुसरं म्हणजे बंटी आणि बबलीमधलं कजरारे या गाण्यामुळे. जय हो या गाण्यानं त्यांना oscarमुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरही प्रसिद्धी मिळवून दिली.
पटकथेनुसार त्यांचे गीत बदलत गेले असले तरी गीतांमधली त्यांची कविता, त्यातील प्रयोगशीलता ही कुठेच कमी झाली नाही. त्यामुळेच की काय, कजरारेमधील एका ठिकाणी ते लिहू शकले की आंखें भी कमाल करती है, पर्सनल से सवाल करती है. ज्याला आपण गुलजारी बाज म्हणतो तो हाच. मला आता चित्रपटसृष्टी सोडून केवळ साहित्याची सेवा करायची आहे, असं ते एका मुलाखतीत म्हणाले होते. त्यांच्या या साहित्य सेवेमुळेच आज हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. Gulzar साहेबांच्या व्यक्तिगत आयुष्यावर बोलायचं झालं तर 1973 साली ते तत्कालीन प्रसिद्ध अभिनेत्री राखी यांच्याशी ते विवाहबद्ध झाले. मात्र लग्नानंतर Gulzar यांनी राखीला काम करण्यापासून थांबवल्यानं त्यांच्यातला तणाव वाढत गेला आणि ते विभक्त राहू लागले. meghna gulzar ही आजची आघाडीची दिग्दर्शिका ही त्यांची मुलगी. talvar, raazi, chhapaak आणि सॅम बहादूर असे महत्त्वाचे सिनेमे तिनं आजवर केलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Kadak Baat.